नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज तो सर्वाधिक तूर बाजारभाव हिंगणघाट या ठिकाणी 6950 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, तूरचा आजचा बाजारभाव, तूर मार्केट रेट वाशिम, जालना, अमरावती, नागपूर, हिंगोली, त्याचबरोबर इतर महत्त्वाचे ठिकाणं जे आहे याच्यामध्ये आपण बाजारभाव बघणार आहोत. तुरीचे बाजारभाव सरासरी बघितले तर आजच्या मितीला 60 रुपये ते 70 रुपये किलो आपल्याला महाराष्ट्रातील तुरीला बाजारभाव पाहायला मिळतात. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी घट आपल्याला पाहायला मिळते. सरासरी बाजारभाव जर बघितला 60-70 रुपये तूर बाजारभाव. सध्या या बाजारात तूर विकणे शेतकऱ्यांना अशक्य झालेले आहे, कारण आपण जर बघितलं तर खर्च भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. JalanaMarket 951 क्विंटल अवकाळी 6000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला जालना शहरामध्ये सरासरी दर जो आहे 60 ते 68 रुपये जालनामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे हिंगणघाट मार्केट 2890 क्विंटल अवकाळी 6100 ते 6950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव 61 ते 69.5 रुपये. अकोला 1154 क्विंटल अवकाळी 5900 ते 6950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये सरासरी दर जो आहे 59 ते 69.5 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट 4350 6100 ते 6751 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव जाणून घेऊया. लातूर 3442 क्विंटल अवकाळी 5500 ते 6840 रुपये प्रति क्विंटल लातूर या शहरामध्ये आपल्याला बाजारभाव दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट मलकापूर मार्केट 1950 क्विंटल अवकाळी 5700 ते 6760 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता यामध्ये बाजारभाव जर बघितला दोंडाई 5900, हिंगोली 6200, सोलापूर 6400 6500, लातूर 6700 6800, त्याचबरोबर अमरावती 6400 ते 6700 6800 रुपये, चिखली 6300 रुपये, तसेच मालेगाव 6000 ते 6400, हिंगणघाट 6800 6900 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चाळीसगाव 5900 ते 6400 रुपये, मलकापूर 6500 6600, त्याचबरोबर सावनेर 6300 6600, जालना 6400 6500, बाबुळगाव 6200 6300 6400पर्यंत, सिंधी 6400 6500, औरत शहाजानी 6400 6500 6600, जालना 6800 6900 रुपयापर्यंत बाजारभाव आहेत. दुधनी 6600 ते 6800 रुपये, करमाळा 6500 ते 6600, तसेच बीड पांढऱ्या तुरीला 6500 6600. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.